राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो, GB irrigation सिंचन समाधानमध्ये आज आपण बघणार आहेत कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला ठिबक कसं करता येईल. आपल्याकडे आत्ता ठिबकचे काही सॅम्पल आहेत, मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्याबद्दल माहिती आपण आता बघू. जे 8 मिलमध्ये 16 mmचं ठिबक आहे. 8 मिल म्हणजे याची ही जाडी, 16 mm म्हणजे हा घेरा, हा 16 4 40 आहे. 16 4 40 म्हणजे 16 mm 4 लिटर प्रति तास याचं पाणी पडते आणि 40 म्हणजे 1.25 फुटावर याचं ड्रिपर आहे. हे ड्रिपर आपण बघू शकता इथं, या प्रकारचं याला ड्रिपर आहे. हे 8 मिलमध्ये 1000 मीटरचं बंडल आहे. एकरी 3 बंडल लागतात. हे बंडल आहे शेतकरी मित्रांनो 10 मिलचं, 16 mmचा घेरा आहे, 16 4 40, 10 मिलमध्ये बंडल येते 1000 मीटरमध्ये. तर हे 1.25 फुटावर ड्रिपर येतील याचे. हे 12 मिलचं बंडल आहे, 16 4 40मध्ये 1000 मीटरमध्ये बंडल आहे आणि 1.25 फुटावर याचे ड्रिपर आहेत. 12 मिल म्हणजे याची जाडी भरपूर आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आपण 8 मिल, 10 मिल आणि 12 मिलचे हे जे बंडल आहेत हे 1000 मीटरमध्ये बंडल येतात. जे 8 मिलचं बंडल आहे हे 8 मिलचं बंडल जवळपास 5 वर्ष काम करते शेतीमध्ये, 10 मिलचं बंडल 2 वर्ष काम करते आणि हे 12 मिलचं बंडल आहे हे 3 वर्ष शेतीमध्ये आपल्या काम करते. शेतकरी मित्रांनो, एकरी ठिबकचा विचार करता 8 मिलमध्ये आपल्याला 7500 रुपये खर्च लागणार आहे. 7500 रुपयामध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये 3 बंडल येणार आहेत, त्याच्यानंतर सबमेन पाईप येणार आहे 2 इंचीचा, त्याच्यानंतर आपल्याला एक फिल्टरसुद्धा येणार आहे. तर या फिल्टरसोबत, या सबमेनसोबत आणि ठिबकसोबत आपल्याला लागणारं संपूर्ण फिटिंगचं साहित्यसुद्धा येणार आहे. त्या फिटिंगच्या साहित्यामध्ये आपल्याला 50 कॉक येतील, 50 वायसर येतील आणि 50 जॉयनरसुद्धा येतील. हे त्याचं फिटिंगचं साहित्य आहे. या फिटिंगच्या साहित्यासोबत आपल्याला लागणारी सबमेनला लागणारी क्लॅम्पपट्टी आणि फिल्टरला लागणारं साहित्य म्हणजे हे FTA आणि रिड्युसर 2 बाय 2.5चं. त्यानंतर मित्रांनो आपण फ्लश वॉल आणि बॉल वॉल हे सुद्धा त्याच्यामध्ये येणार आहे. सेम टू सेम आपल्याला हे संपूर्ण फिटिंगच्या साहित्यासोबत 10 मिलचं ठिबक घेतल्याच्या नंतर 10 मिलचं ठिबक आपल्याला पडणार आहे 8100 रुपयाला. ते जवळपास 2 वर्ष काम करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला जर 12 मिलचं ठिबक जर आपण घेतलं ते जवळपास 3 वर्ष काम करते आणि हे संपूर्ण ठिबकच्या साहित्यासोबत 9900 रुपयामध्ये आपल्याला हे संपूर्ण ठिबक मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून कमी खर्चामध्ये ठिबक करता येईल. धन्यवाद.